नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी आपण पाहणार आहोत ती एक उपवासाची रेसिपी आहे. ती म्हणजे उपवासाची उकडपेंडी किंवा त्याला उपमाही म्हणतात. आता त्यासाठी लागणारे साहित्य किंवा पदार्थ आपण पाहूयात. हे एक मी उपवास भाजणीचं पीठ घेतलं एक वाटी, तूप घेतलं आहे, जिरे घेतलेत, शेंदी मीठ घेतले कारण ही उपवासाची डिश आहे, शेंगदाणा कूट घेतले अर्धी वाटी, मिरच्याचे काप घेतलेत, दही घेतले आणि तिखट घेतले. हे दोन्ही प्रकारचं तिखट आहे, रंगाचं आणि तिखट. आता तुम्हाला जर तिखट चालत नसेल तर तुम्ही फक्त हिरव्या मिरच्यावरती पण भागवू शकता, पण मी लाल तिखट घेतले. आमच्याकडे उपवासाच्या वेळेला लाल तिखट आम्ही ठेवत असतो, ते तिखट घेतले. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि शेवटी जे आहे एक चिमूटभर साखर एक चव म्हणून आपल्याला त्याच्यात टाकायची आहे. आता सगळ्यात पहिले आपण गॅसला कढई ठेवली, ती गॅस पेटवून घेऊयात. कढई चांगली गरम झाली आहे. आता त्याच्यात आपण एक 1.5 चमचा तूप टाकूयात. तूप चांगलं गरम झालं आहे, आपण त्याच्यामध्ये आता जिरे टाकूयात. थोडे अजून जिरे टाकूयात. आता मिरचीचे काप टाकूयात आणि पावर लहान करून घेऊयात. आता त्याला चांगलं एकदा हलवून घेऊयात आणि लागली त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे ना ते भाजणीचं पीठ टाकायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं मंद आचेवरती. थोडासा चांगला त्याचा सुवास यायला लागला की जे आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. आता हे आपले छानपैकी भाजून झालेलं आहे बघा, कलर ह्याचा बदलला आहे आणि चांगला भाजलेला भाजणीचा सुवास पण छान सुटलेला आहे. आता ह्याच्यात सगळ्यात पहिले आपल्याला दाण्याचं कूट टाकायचं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं त्याला एकदा. नंतर मग मीठ टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं असतं आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला जे आहे ना आपल्या चवीप्रमाणे थोडंसं तिखट टाकायचं आहे. तुम्हाला लागेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, मी फक्त एक 1.5 चमचा टाकलेला आहे, कारण हा जो उपमा आहे त्याला कलर छान येतो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आंबटपणा यासाठी थोडंसं दही घालायचं एक चमच्याभर. त्याला चांगलं फिरून घ्यायचं. फिरून घेतलं म्हणजे दही फाटत नाही. आणि आता याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला पाणी घालायचं आहे. गरम पाणी करून ठेवलं होतं मी. पाणी जे आहे ते आपल्याला हळूहळू टाकत त्याला फिरवायचं आहे.
आता अजून थोडं पाणी लागणार आहे त्याच्यात टाकायला. पाणी तुम्ही आवश्यकतेनुसार टाकायचं असतं. आता आपण बघू शकता आपली उपमा छानपैकी तयार झालेली आहे उपवासाची. आता ह्याच्यामध्ये जे आहे आपल्याला चवीनुसार थोडीशी साखर टाकायची आहे, एक चिमूटभर साखर टाकायची, जास्त टाकायची नाही, कारण आपण दही टाकलेले आहे त्यामुळे आपल्याला आंबूसपणा साठी आपल्याला साखर थोडीशी टाकायची असते. साखर टाकल्यावर आपण त्याला छानपैकी हलवून घेऊयात. आता वाफ यायसाठी जे आहे आपण त्याच्यावरती ताटली झाकण ठेवूयात. 1-2 मिनटं ताटली झाकण ठेवायची फक्त. आपण बघू शकता आपला उपमा छानपैकी तयार झालेला आहे. याला उकडपेंडी पण म्हणतात. आता आपण याला एक 5 मिनटं फक्त मंद आचेवरती वाफ येऊ देऊयात, आपला उपमा तयार होईल. आपण बघू शकता वाफ आली आहे चांगली उपम्याला. अतिशय सुंदर लागतो हा उपमा. उपवासासाठी हा वेगळा पदार्थ एकदा करून पहा तुम्ही, छान लागतो. आता मी हे तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो किंवा प्लेटमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता उपवासाचा उपमा छानपैकी तयार झाला आहे. याच्यासाठी मी जे आहे ते झटपट होण्यासाठी जे आहे ते उपवासाची भाजणी रेडीमेड जी बाजारात मिळते ती घेतलेली आहे. माझी जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल उपवासाच्या उपमाची तर आपणही करून पहा छानपैकी. हा जो क्रश आहे लिंबाचा याचीसुद्धा मी वेगळी रेसिपी दाखवलेली आहे, ती पण आपण बघू शकता. क्रश घेतलेला आहे, शेंदी मीठ घेतलेलं आहे, छानपैकी उपमा तयार झाला आहे. कोणत्याही उपवासाला आपण करून पाहू शकता. आता अनेक उपवास येत आहेत, त्या कुठल्याही उपवासाला आपण ही उपवास भाजणीची उकडपेंडी किंवा उपमा करून पाहू शकता. माझा जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.